आळंदी पंढरपूर महामार्गावरती भीषण अपघात, एक ठार, सुदैवाने दोघेजण बचावले. आळंदी पंढरपूर महामार्गावरती बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी रात सकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास मुंबई येथील कोळीवाडा येथून पंढरपूरकडे अस्थि विसर्जनासाठी निघालेल्या ट्रॅव्हल्सने रस्त्याच्या मध्यभागावरती डिवायडर शेजारी थांबलेल्या बरड येथील जालिंदर सस्ते यांना जोराची धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर सुदैवाने राहुल लोंढे तसेच गावातील एक शाळकरी विद्यार्थी यामध्ये बचावला आहे. अतिशय वेगात असलेल्या या ट्रॅव्हल्सने चालकाचा थोड्याशा डुलकीमुळे डिवायडरला तोडून पलटी झाली. या ट्रॅव्हल्समध्ये 17 लोक होते. ट्रॅव्हल्समधील काही लोकही जखमी झाल्याचा प्रकार घडला आहे. यानंतर घटनास्थळी बरड पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार अमोल चांगन, लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे, पोलीस पाटील अश्विनी टेंबरे दाखल झाल्या. याबाबत बीट अंमलदार अमोल चांगन यांनी पंचनामा केला. अतिशय भरधाव वेगाने वाहने येत असून या ठिकाणी अनेकदा लोकांना धोका निर्माण होत आहे. आळंदी पंढरपूर महामार्गावरती बरड एसटी स्टँडवरती या महामार्गावरती स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी बरड ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे यांनी केली आहे.